आज शेवटचा पेपर आहे, त्यामुळं खुशी पण तेवढीच आहे आणि त्याचबरोबर पेपरचा स्ट्रेस पण तेवढाच आहे, कारण पास झालं, पास झालं.
कॉन्फिडन्स बघ ना, पास तर होणारच आहे.
हो, अरे फेकाफेकीच तेवढी करते तर अख्खा पेपर कसा भरतोय तेच कळत नाही.
आणि ते मॉडरेटरला पण कसं काय पटते हिची फेकाफेकी काय.
हा,
ये दोस्ती अलग है, अमर है और रहेगी. ऐसी थी हमारी इंटरेस्टिंग अचार की कहानी.
ओय, लय भारी लिहिलंय. This is our birthday girl, like a queen. Happy birthday dear Saloni. हा मेंबर आमच्याशी म्हणजे असं आउटडोअरच्या ट्रिपमध्ये पहिल्यांदाच इन्व्हॉल्व झालाय. सो कसं वाटतंय? म्हणजे अख्खे 2 वर्ष आमची ना हिला मनवण्यात गेली. नाही, मला भीती वाटते.
अगं हाय की मी, तू पुढे बस, मी मागं बस.
ए नाही बाबा, नाही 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 नाही, चल ना ते.
अगं चल ना, चल ना.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर आज आहे माझा एक्झामचा शेवटचा दिवस आणि आज आमच्या कॉलेजमध्ये फेअरवेल वगैरे पण आहे, बट ती मी अटेंड करेल की नाही हे माहीत नाही, कारण जस्टच सलोनीचा बड्डे झाला आहे, बट एक्झाम टाईम असल्यामुळे आम्ही सेलिब्रेट केला नव्हता आणि एक्झामच्या लास्ट दिवशी सेलिब्रेट करायचं असं आमचं ठरलं होतं. सो आज तिचं बड्डे सेलिब्रेशन वगैरे पण करायचं आहे. तर बघा मग काय काय होतं आजच्या दिवसात. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. चला तर मग आता सलोनी येऊन थांबली आणि मी पण निघाले कॉलेजला. सो सगळे कॉलेजमध्ये पोहोचलेले आहेत आणि आज शेवटचा पेपर आहे, त्यामुळं खुशी पण तेवढीच आहे आणि त्याचबरोबर पेपरचा स्ट्रेस पण तेवढाच आहे, कारण यावेळेला 50 मार्कचा पेपर आम्हाला केवळ 2 तासात सोडवायचा आहे. हे शेवटचे दोन्ही पेपर जे आहेत त्याला इंटरनलचं काहीच हे नाही आहे, फक्त एक्सटर्नल पेपर आहे आणि पेपर कवर होण्याचे वांदे आहेत, त्यामुळे त्याचं पण थोडंसं टेन्शन आहे. बट बघूया, चांगलाच जाईल पेपर असं वाटतंय. चलो.
रागिनी.
सो फायनली आमचा पेपर सुटलेला आहे. आणि पेपर कसा गेला मॅडम?
लय भारी गेला आजचा पेपर.
पेपर सोपा गेला, पण ना आम्हाला पेपरच लवकर आला नव्हता. म्हणजे रोज आमचा पेपर असतो जनरली 12 वाजता, सॉरी <laughs> 10 ते 12 असा टाईम असतो, पण आज पेपरच लवकर नाही दिला आम्हाला. म्हणजे काहीतरी युनिव्हर्सिटीकडूनच पेपर लवकर नव्हते आले आणि भेटले आम्हाला 10:15ला, त्यामुळे आत्ताच 12:15ला पेपर संपलेला आहे. आणि पेपर तर मस्त गेला, पण परत तोच प्रॉब्लेम, टाईम पुरत नव्हता आणि आम्हाला लिहायचं खूप सारं होतं, बट तरी पण छानपैकी लिहिलं आहे आणि इझी गेला लास्टचा.
तिथं बसूया रागिनी.
सो हॅपी एंडिंग झालेली आहे आणि अशा प्रकारे आमची एक्झाम पण इथं संपलेली आहे. आता थोडं हा MBA झालेलं आहे आमचं.
आणि MBA पण आमचं संपलेलं आहे.
तर आता काही थोडेसे क्वेश्चन्स आहेत पब्लिकला की मी नक्की म्हणजे कोणत्या स्ट्रीममधून MBA केलं, कुठे केलं, कॉलेजची फीस काय होती वगैरे, तर ते थोडंफार तुम्हाला सांगेल किंवा कदाचित नेक्स्टच व्हिडिओ बनवू आपण याच्यावरती, कारण आज आमचं वेगळं प्लॅनिंग पण आहे. सो हे सगळंच या ब्लॉगमध्ये आपल्याला कवर करायचं आहे. सो चलो, अजून रागिणी नाही आली आहे तर तिचीच वाट बघत आम्ही थांबलोय. आम्ही दोघी एका क्लासमध्ये असतो आणि ती सेपरेट क्लासमध्ये असते, सो तिचीच वाट बघत थांबलोय.
चल, मी आता वाचून दाखवते.
हो, सलोनीने माझ्यासाठी काहीतरी लिहिलंय आणि ती वाचून दाखवतीये.
चाललेल्या जीवनात मस्त फोडणी घालण्यासाठी निघालो डिग्री कंप्लीट करून MBAसाठी. काय सांगू तुम्हाला, ना विषय समजला, ना लेक्चर समजलं, ना आयुष्यात काय चाललंय ते समजलं. पण आयुष्यात काहीतरी लोणचं घालण्यासाठी निघायचं होतं पुढं. सो जाऊ दे मजा मस्ती. विषय होता एका MBAचा. डिग्री कंप्लीट करून करायचं होतं काहीतरी. मग काय केलं, काहीतरी MBAला घेतलं ॲडमिशन. मग झालं, कॉलेज चालू झाले, पण तिथं कोणाशी ओळख नव्हती, ना कोण फ्रेंड्स होते. माझ्यासाठी तर सगळं अननोनच होतं. मग काय, एके दिवशी केली सरांनी चौकशी, एक माझ्यापेक्षाही गोड कैरी मला तर भेटली. फोडणीला कैरी आमची झाली ओळख, अगदी जुनं असल्यासारखं. तो पण नमुना अगदी माझ्यासारखाच. मग काय, आमची फोडणीचा कार्यक्रम एकदम रमला की. असंच एकदा आमच्या स्टोरीला काहीतरी इंटरेस्टिंग सब्जेक्ट हवाच. मग गुण जुळायला गेलो ट्री कॅफेत.
69
तिथे कळालं आम्ही एकदम परफेक्ट आहोत. आयुष्यात काहीतरी इंटरेस्टिंग आणि फोडणी घालण्यासाठी पण आणि आयुष्यभर जपण्यासाठी पण. पण काय सांगू, त्या गोड कैरीला कुठंच कमी पडण्यासारखं, तिला कोणत्याच मसाल्याची कम्पेअर करण्यासाठी जागाच नाही हो. ना तिच्यापेक्षा कोण आहे, ना तिच्यापेक्षा कोण असणार आहे, ना तिच्यापेक्षा कोण भेटलं. माझ्यासाठी ते मला सिस्टरसारखं, मॉमसारखं, अगदी माझ्या फ्रेंडसारखं, माझ्या ब्रदरसारखं तिनं मला जपलं. ते म्हणतात ना, युनिवर्स सगळं मॅच करून आणतो, अगदी तसंच हो. आम्ही सोबत असलो ना आम्हाला कशाची गरज आहे, ना टाईमचं भान राहतं, ना कोणत्याच गोष्टीचे आम्हाला भान राहतं. माझ्यासाठी प्रत्येक सिच्युएशनला ती सोबत असते आणि तिला न सांगताच सगळं काही कळतं. ती माझ्यासाठी खूप काही आहे, ती तर शब्दात नाही तुला व्यक्त करू शकत. तेरी मेरी हो गई कहानी MBA में शुरू, मिल गए क्लास में, जुड़ गई हमारी कहानी 369 कॉफ़ी शॉप में. वहाँ से शुरू हो गई इंटरेस्टिंग कहानी, कभी धूप कभी छाँव करते अभी रहते एक साथ में. और कभी आई याद तो मिल जाते हैं दोनों साथ में. मेरे लिए तू टॉम और मैं तेरे लिए जेरी, रहेंगे झगड़ते झगड़ते साथ में. ना ना कोई गम और ना कोई प्रॉब्लम, तेरा मेरा साथ रहेगा बुढ़ापे तक. और खूब रील्स करेंगे और हमारे बुढ़ापे में हमारे बच्चों को दिखाएंगे. ये दोस्ती अलग है, अमर है और रहेगी. ऐसी थी हमारी इंटरेस्टिंग अचार की कहानी.
ओय, लय भारी लिहिलंय. कुठल्या धुंदीत असतेस ग नक्की आणि कुठं असतो तुझा पत्ता नक्की?
पाणी कोणाला प्यायचंय?
बाकी ए इकडे बघ, पेपर कसा गेला सांग.
रिझल्ट आल्यावर कळेल.
निर्लज्ज. टाइम पुरला?
अजिबात नाही. लास्ट एक तर लेट पेपर दिलेला होता, तर टाइम कधी गेला कसा गेला कळला नाही.
टाइमचाच इश्यू यार. आणि समजलंच नाही नक्की कितीला घेणार आहेत हेच माहित नव्हतं.
काय समज आता जेव्हा तो रिझल्ट येईल तेव्हा कळेल की हा बाबा लिहिलेला पास झाला.
चलो. <laughs>
पास तर होणारच आहे.
पास झालं, पास झालं.
कॉन्फिडन्स बघ ना, पास तर होणारच आहे.
हो. अरे फेकाफेकीच तेवढी करते तर अख्खा पेपर कसा भरतोय हिचा तेच कळत नाही.
आणि ते मॉडरेटरला पण कसं काय पटते हिची फेकाफेकी काय माहिती, कशाचा कशाला मेळ नसतो.
हा ए तिचं कसं माहितीये का, त्याच्यात this that and और
का माझी इज्जत काढते अगं चार चौघात?
हे भी कुछ इज्जत है भी.
आपल्या बायकोची इज्जत कोण काढतं आपल्या?
तर आता आम्ही केक घ्यायला आलोय तिथे आणि इथून तसंच आम्ही खडकवासलाला जाणार आहेत. आणि आम्ही आल्याल्याच इथे बेकरीमध्ये नवीनच केकचा पण स्टॉक आलेला आहे. त्याच्या खालीच आहे, तेच चालू. So this is our birthday girl like a queen. आणि तिच्यासाठी आम्ही आधीच ड्रेस वगैरे घेऊन ठेवलेला आणि तिला काही सांगितलं नव्हतं. आणि ऑन the spot आम्ही चेंज वगैरे करायला लावलं तिला आणि डायरेक्टली तिला घेऊन आलो आहेत खडकवासल्याला. तर कॅब वगैरे करून आम्ही तिघी खडकवासल्याला आलोत आणि आता सेलिब्रेशन पण करायचं आहे. सो आमची बर्थडे गर्ल कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा आणि आता सेलिब्रेशन करूयात. हा ना, माझ्या दीदीच्या बर्थडेच्या वेळेला एकदम उडलं होतं.
तू इकडे वाटलं तर मी बघ. हा
Happy birthday dear Saloni. अरे बस, काढून टाकू का?
थांब थांब थांब, पूर्ण जाऊ दे. Many many happy returns of the day.
Of the day कधीच गेला. थांब थांब, तुला मी ना मेंदू सारखी जरा मेंदू येऊ दे.
आता जस्ट
तू पण खा थोडा मेंदू.
तसलं चिपका चिपकीची कामं नको. असं जर चांगलं आहे ना.
तुझा मेकअप खराब होईल. हो आता चलो ना. ए थांबा थांबा, माझं गिफ्ट राहिलं ना.
चला
चलो ओपन कर. मला पॅकिंगला वेळ नाही.
टाइम टाइमला तेजूची आठवण यावं म्हणून तेजूने मला वॉच दिलेला आहे.
दाखव व्हिडिओ. हा हो, मी विचार करूनच दिलाय की प्रत्येक क्षणाला तिला माझी आठवण व्हावी.
हे बघा, हे माझ्या बॉयफ्रेंडचं गिफ्ट आहे.
घाल घाल हातात
थांब, हातात आता प्रत्येक वेळेस मला
मानलेल्या ते कडी काढावी लागते.
जातोय ना आपल्याला कोणी विचारायला नाही.
पण दीदी येणार आहे.
येणार आहे. अगं तिथं पण असं.
हा बघा खडकवासला धरणाचा व्ह्यू. मस्त असं पावसाचं पण वातावरण झालंय, त्यामुळं अजूनच भारी वाटतं इथे. आणि आता सलोनीला खास स्वीटकॉर्न खायची इच्छा झाली आहे, पण तिनं आम्हाला सकाळी सकाळी एकदम थंडगार भजी चारले, त्यामुळं आता काही खायची हालत नाही राहिली. आणि आता परत फोर्स करते हे खा खा म्हणून. सो आता आमचं खडकवासलाला मस्त खाऊन पिऊन झालंय, एन्जॉय करून झालंय, बर्थडे सेलिब्रेशन झालंय आणि आता आमचा अचानक प्लॅन ठरलाय मूवीचा. तर 5 वाजताचा शो आहे आणि त्यामुळे आता आम्हाला मूवी बघायला जायचं आहे. सो आम्ही आता खडकवासलामधून निघतोय. सो चलो. हे कसं वाटलं आमचं सरप्राईज? कसं वाटलं नाही सांगितलंस?
मस्त सांगितलं ना, खूप भारी भारी अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी ते सगळं. मला खूप आवडलं.
आणि हा मेंबर आमच्याशी म्हणजे असं आउटडोअरच्या ट्रिपमध्ये पहिल्यांदाच इन्व्हॉल्व झालाय. सो कसं वाटतंय? म्हणजे अख्खे 2 वर्ष आमची ना हिला मनवण्यात गेली, पण हिला काय कधी मुहूर्त लागला नाही. सो आज कसा बसा तो लागलेला आहे शेवटच्या दिवशी. तर तुमचा पण नेहमी प्रश्न असायचा, रागिणी कुठं आहे, रागिणी कुठं आहे, रागिणीला का नाही आणलं? तर या मॅडम कधीही आमच्यासोबत यायला, एक तर तिचा जॉब असायचा किंवा मग तिला घरून परमिशन नाही मिळायची. आणि आज फायनली तिने सुट्टी पण घेतली आहे, घरून परमिशन पण मिळवली आहे आणि त्यामुळे आजचा हा आमचा शेवटी फायनली गर्ल्स ट्रिपचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे.
अच्छा, तुला सुट्टी आहे? गोळा खाणार?
नको गोळा नको, मी दुसरं काहीतरी आईस्क्रीम घेईल.
एक एक घेऊन कुठलं घेऊया?
तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या.
तू कुठलं घ्यायचं? खूप जोरात लागलं. डोळ्यात पाणी आलं.
अय्यो माझा तर हात पण लागत नाही की ग.
मला लागलं जोरात लागलं.
मग तुझा आम्हाला किती लागत असेल का, दरवेळेला मारती तू.
माझा हात छोटा
बघा
तुकड्यांचा हात जास्त लागतो माहितीये. तिचा उंट आला, तिचा उंट आला.
ना आमच्या हा सलोनीला उंटावर बसायचंय.
दरवेळेस मला बस ना, बस ना, तू बसणार का?
जा बस जा, बसणार आहेस? नाही बाबा, मला तर उंटच आवडत नाही. कसं नाही बाबा, बसणार आहेस?
चल की बसू आपण दोघे.
नाही मला भीती वाटते.
अगं हाय की मी, तू पुढे बस, मी मागं बस.
ए नाही बाबा, नाही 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 नाही, चल ना तिकडं
अगं चल ना, चल ना, तिघी पण मला चल ना, चल चल.
नाही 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 नाही.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
आमचा खडकवासल्याचा प्लॅन तर सक्सेसफुल झाला आणि एन्व्हायरमेंटने पण साथ दिली आणि मस्तपैकी धमाल मस्ती करून आता आम्ही परत निघालोय. तिथून जायचं आम्हाला सिटी प्राईडला मूवी बघायला. आता थांबायचं नाही, मराठी मूवी. बघा आता परत पाऊस सुरू झालेला आहे.
सो सिटी प्राईडला पोहोचलो आणि आता तिकीट घेते, म्हणजे ऑनलाईन बुकिंग केलंच नाही कारण म्हणलं टाईममध्ये पोहोचेल की नाही, तर आम्हाला तिकीट अवेलेबल आहे आणि ऑफलाईनच काढतो आता. आता 5ला 5 कमी आहेत आणि आम्ही थोडंसं खायची ऑर्डर वगैरे दिलेली आहे, जी की आता आमच्या डायरेक्ट सीटवरतीच येणार आहे आणि बाकी कोक वगैरे घेऊन निघालो आम्ही. तर बघा, आम्ही आता आलेलो आहे.
Hi everyone, my dad was going to talk, but he got a little too emotional.
आता पिक्चर सुटलेला आहे आणि खरं तर इतका भारी पिक्चर होता ना, आता थांबायचं नाही असं मूवी होता. एकदम म्हणजे जे कामगार वगैरे असतात तर त्यांना रिलेट होणारा आणि खरं तर सगळ्यांनीच बघण्यासारखा पिक्चर आहे, इवन शिक्षणाचं महत्त्व वगैरे. तर आत्तापर्यंत आपण असं म्हणतो की मराठी पिक्चरला म्हणजे काय दर्जा कमी झाला वगैरे असं, तर आपण स्वतःच जात नाही त्यामुळे त्या मूवीजना दर्जा मिळत नाही. तर एक नंबर पिक्चर होता आणि सगळ्यांनी फॅमिलीसोबत बघण्यासारखा पिक्चर आहे. तुम्हाला काय वाटतंय?
खरंच पिक्चर खूप भारी आहे आणि सगळ्यांनी फॅमिली बरोबर जावा.
खरंच बघायला पाहिजे प्रत्येक.
मुलांपासून, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खूप म्हणजे खूप छान आहे पिक्चर.
तू बोल जरा याच्याबद्दल, म्हणजे थोडंसं.
प्रत्येकाला रिलेट होईल असा पिक्चर आहे. त्यातून खूप शिकण्यासारखं पण आहे. मी स्वतः रिलेट केलं, सफाई कामगाराचं जी वास्तविकता आहे ती त्याच्यात दाखवली गेली, त्यामुळे मी स्वतः रिलेट केलं. तुम्ही पण जाऊन नक्की बघा.
येस, सो सगळ्यांनी जाऊन नक्की बघा, आता थांबायचं नाही. तर आता इथंच थांबूयात. आता आम्ही जाणार आहे जेवण करायला आणि मग त्यानंतर आपापल्या घरी. सो चलो. सो आता आम्ही पोहोचलेलो आहे माझ्या ऑल टाईम फेवरेट शेतकरीला. इथलं व्हेज पण आणि नॉनव्हेज पण मला प्रचंड आवडतं आणि खास करून इथला ॲम्बियन्स. सो इथे आलोच, आता जेवण करू. सलोनी पार्टी देणार आहे म्हणून आलो.
माझ्या बड्डेची पार्टी राहिली, या बिचारीने माझा बड्डे केला, अगं पार्टी राहिली ना.
बघा, पापी माणूस नॉनव्हेज खातोय, आम्ही इथे इनोसंट सोल असे व्हेज खातोय. <laughs> मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे, पेटपूजा झाली आणि आता तिला आपण बसला बसवून देऊ आणि तसंच मग निघू आम्ही पण. चलो. अय्यो, बब्ब्याने दरवाजा उघडला मला.